नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. तुमचं मूल किशोरवयीन आहे आणि तुम्हाला बरेचसे प्रश्न सतावत आहेत, जसं की मूल चिडचिड करत आहे, त्याला भीती वाटत आहे, आत्मविश्वास कमी झालेला आहे, तो कशाच्या तरी दडपणाखाली वावरत आहे, त्याला मोबाईलचे ॲडिक्शन आहे किंवा त्याला तो उदास होत आहे, ती उदास होत आहे, गोष्टी फेस करू शकत नाही. किशोरवयीनमध्ये जे काही बदल होतात शारीरिक, मानसिक, भावनिक किंवा सामाजिक, ह्या सगळ्या गोष्टीला तो तो किंवा ती फेस करू शकत नाही. तर चिंता सोडा आणि हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच बऱ्याचशा तुमच्या प्रश्नांचे उत्तरं सापडतील. तर वळूया आपण पौगंड पालक या व्हिडिओच्या संदर्भाने. बघा, हे जे किशोरवयीन वय आहे, जसं की ते लहानपण संपत जातं आणि ते तारुण्याच्या दिशेने वाटचाल करतं, हे वय आहे. आणि या वयामध्ये असे जरी अनेक म्हणजे बदल आपल्याला दिसत असतील, काही समस्या जाणवत असतील, तरी काही प्लस पॉईंटसुद्धा मुलांमध्ये असतात. जसं की क्रिएटिव्हिटी असते, न नवनिर्मितीचा ध्यास असतो, जिद्द असते, काहीतरी करून दाखवण्याची उर्मी असते, मोठी मोठी स्वप्न या वयामध्ये आपलं किशोरवयीन बालक, मुलगी असो किंवा मुलगा, पाहत असतो. तर मग हे जर जा जाणून घेतलं पालकांनी किंवा माझ्या मुलाला किंवा मुलीला नेमकं कोणत्या गोष्टीत जास्त आवड आहे किंवा कोणत्या गोष्टी जास्त करायला आवडतात, ते ते संवाद साधून जर आपण ते जाणून घेतलं तर अचूक मार्गदर्शन किंवा त्यांना आधार, शाब्दिक आधार देता येईल. ह्या वयामध्ये मुलांना आपण समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्या शारीरिक जे बदल होतात तेच ते ते फेस करू शकत नाही. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं की त्यांना कशा त्यांच्या भावना उफाळून येतात वगैरे. आता हे वयच तसं असतं, त्यांना आपण मैत्री, प्रेम, आकर्षण यातील अचूक जो फरक आहे तो आपल्याला ॲज अ पालक म्हणून सांगता आला पाहिजे. आपण जरी म्हणजे मुलाशी एकदम किंवा मुलींशी कडक भाषेमध्ये न बोलता, त्यांना न हिनवता, न तुलना करता, ते असंच तसं का, असं का, तसं का न म्हणता, फक्त त्यांच्याकडनं आपण जाणून घेतलं, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना बोलतं केलं. आता ज्या काही घटना घडत आहेत आणि त्या अनुषंगाने प्रसारमाध्यमाच्या ज्या बातम्या आहेत, पेपरमधील असतील किंवा टी व्हीमधील तुम्ही पाहत असेल किंवा मोबाईलमध्ये पाहत असेल, तर मुलाच्यासुद्धा ते निदर्शनास आणून द्यायचं, त्यालाही विचारायचं, तिलाही विचारायचं की ही जी आत्ताची परिस्थिती आहे, ह्या ज्या घटना घडत आहेत, तर त्याबद्दल तुझं मत काय आहे, तुला काय वाटते, तू मित्रांशी किंवा मैत्रिणीशी बोललास का? असं जेव्हा आपण त्यांना त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जेव्हा विचारतो तेव्हा ते नक्कीच आपल्याला प्रतिसाद चांगला देतात. खरं तर मूल कोणत्याही वयातलं ते वाईट नसतं, पण कधी कधी परिस्थिती तशी निर्माण होते. जरी आपल्या मुलाच्या हातून, आपल्या मुलीच्या हातून एखादी चूक झाली तर आपणच मोठ्या मनाने त्यांना माफ करून त्यांना स्वीकारलं पाहिजे आणि चांगल्या मार्गाने कसं लागलं जाईल माझं बाळ, माझे मुलगी, मुलगा जे काही असेल ते ते क ह्या किशोरवयीन फेजमध्ये तो असताना त्याला चांगलं वळण कसं लागेल, त्याच्यात मूल्ये कशी रुजतील यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. नुसता प्रयत्न तर नाही, तर आपल्या वागण्या बोलण्यातून त्याला ते एक विश्वास वाटला पाहिजे. आपण जेव्हा कौटुंबिक याच्यामध्ये नियम बंधनं तयार करतो किंवा घालतो की असंच झालं पाहिजे, हे असं झालं पाहिजे, तर तसं झालं पाहिजे, तर ही जी नियमावली आहे, ही जी बंधनं आहेत ते प्रत्येकाने सेम लेवलला पाळले पाहिजे. म्हणजे मुलासाठी एक, मुलींसाठी एक असं आपण करायला नाही पाहिजे. जर घरात रात्रीच्याला येण्याचा टाईम सर एक ठरलेला आहे तर त्याच वेळेस मुलांनी, मुलींनी, पालकांनी एकत्र आलं पाहिजे. जर आता बघा, आत्ताचं जे पालक आहेत, आता आई आणि वडील हे दोघंही कमवते आहेत, दोघंसुद्धा कामानिमित्त बाहेर जातात आणि मग अशा वेळेस त्यांना टाईम पंच्युअलिटी किंवा टाईम थोडासा कमी असतो. त्यावेळेस एक प्राईम टाईम असतो की संध्याकाळी जो रात्रीचा आपण डिनर घेतो त्यावेळेस एकत्र येतो, तेव्हा तो काय शिकला आहे, त्याला काय शिकायला मिळालं आहे ह्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे आहे की त्याचा आजचा दिवस कसा गेला, त्याला आज कुठलं चांगलं म्हणजे अनुभव आला आहे, काय वाईट अनुभव आला आहे, तुला काय वाटलं, असं जर आपण बोललो, त्याच्या जिव्हाळ्याचे प्रश्न, त्याला आवडणारे प्रश्न, त्याच्या समस्यावरती आपण जर बोललो तर मात्र मुलं आपल्याशी खूप छान पद्धतीने कनेक्ट होतात. आपण कधी असं आपल्या स्वतःशी आपल्या मुलाची मुलीशी तुलना करायचं नाही. आपण नेहमी असं सांगत असतो बघा, मी असं होतो, मी किती आदर्शवादी होतो, मी असे सगळे नियम पाळले, मी आईवडिलांचा आदर राखला, मी अशी छान होते. आपलं जर आदर्श जीवन जर मुलांना आपण सांगत बसलो तर त्यांच्यात आणि आपल्यात दरी निर्माण होते. मुलाला वाटतं की बाबा आपले आईवडील इतके छान होते आणि आपण असे आहोत. तर अशी जी काही आहे भावना मुलांमध्ये होऊ नये यासाठी आपलं जे आहे, आपण जे केलं किंवा आपण जे छान आदर्शवत जीवन जगलो, ठीक आहे ना, एखाद्या वेळेस ठीक आहे, पण आपण सतत तेच तुंतुनं नाही, मग मुलांना वाटते काय भाषणबाजी आहे यांचं, यांची भाषणबाजी चालू झाली, झाल्या आता उपदेशाचे डोस सुरू सुरू झाले, असं म्हणून मग दुर्लक्ष करतात. आपल्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नये यासाठी आपल्याला काय बोललं पाहिजे, आपला दुटप्पीपणा आपण सोडून दिला पाहिजे. म्हणजे कसं आहे की एकदा आपण त्याला त्यांना असं म्हणतो की तू लहान आहेस आणि तुला हे काय कळतं आणि ते काय कळतं, आणि एकदा कधी कधी असं म्हणतो की तू काय एवढा मोठा झालास की तुला हे समजत नाही का आणि ते समजत नाही का, असं नाही. तर आपण एका मतावर ते ठाम राहिलं पाहिजे की माझं मूल आता किशोरवयीन आहे, मोठं मोठं होत जाणार आहे, तर आपण तसाच त्याच्या मताचा रिस्पेक्ट केला पाहिजे, त्याला मत मांडण्याची संधी दिली पाहिजे, त्याला बोलतं केलं पाहिजे. असं जर करत गेलो तर मात्र आपलं मूल आपल्याशी खूप छान पद्धतीने संवाद साधू शक शकेल. आपणच पालक म्हणून जर आपल्यातच संभ्रम असेल, आपल्यालाच असं वाटत असेल की मुलांना स्वातंत्र्य द्यायचं का, मुलांना पॉकेट मनी द्यायचं का, तर किती द्यायचं, स्वातंत्र्य द्यायचं तर कसं द्यायचं, त्याला कोणत्या गोष्टी दिल्या पाहिजे, कोणत्या नाही दिल्या पाहिजे. ह्या संभ्रमात जर आपणच असेल तर मग कसं होईल? आपणच ठरवलं पाहिजे की आपल्या मुलाच्या गरजा ओळखून, त्याच्या इच्छा ओळखून त्याला गोष्टी कशा हँडल करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी त्याला आपण समतोल पद्धतीने सांगता आलं पाहिजे. सांगण्यापेक्षा आपल्या कृतीतून त्या दिसल्या पाहिजे. पौगंड अवस्थेतील बालकांचे शारीरिक, भावनिक, मानसिक आणि सामाजिक ज्या काही समस्या असतात त्या आपण हळूवारपणे हाताळल्या पाहिजेत. आत ह्या वयातलं मूल जे असतं ते गटावरती जास्त विश्वास ठेवतं. म्हणजे मित्रांचा मॉब, मैत्रिणींचा मॉब, त्यांचं म्हणणं काय, त्यांना त्यांना ते जास्त चांगलं वाटतं, त्यांनी बोललेलं जास्त चांगलं वाटतं. आपलं पुरोगामी विचार आहेत, आपण जुन्या विचारायचे आहोत, काय यांचं ऐकायचं असं वाटत असतं. म्हणून आपल्या मुलाचे, आपल्या मुलीचे आपण मैत्रीण झालं पाहिजे. मैत्रीच्या नात्याने आपण सगळ्या गोष्टी हाताळल्या प गेल्या पाहिजेत. आणि आत्ताचं पालकांचं असं आहे बघा की नकार देत नाहीत, म्हणजे नाही म्हणायला घाबरतात मुलांना कुठल्या पण गोष्टी. तर नकार पचवण्याची जी क्षमता आहे ती आपणच निर्माण केली पाहिजे. परिस्थिती आपली कौटुंबिक, आर्थिक आपण मुलांपुढे ठेवली पाहिजे. ही गोष्ट तुला आत्ता मिळणार नाही, ही गोष्ट आत्ता नाही, अशी नाही, हे आपण सांगितलं पाहिजे. म्हणजे भविष्यात जाऊन त्याला एखाद्या व्यक्तीकडनं नकार भेटला तर तो छान पद्धतीने सेटल होईल. सगळ्या गोष्टी आपल्यावरती अवलंबून आहे, आपल्या वागण्यावर, आपल्या बोलण्यावर आपण कसं रिॲक्ट होतो, ह्या सगळ्या गोष्टी मुलं आपलं निरीक्षण करत असतं. सगळे प्रश्न, सगळ्या समस्या आपण खूप म्हणजे छान पद्धतीने हळुवारपणे हाताळल्या तर त्या मुलाचं ते वय सुखकर त्यालाही जाईल, त्या मुलीचं वय जे पौगंडावस्थेत त्यांनाही सुखकर जाईल आणि आपणसुद्धा टेन्शन फ्री, ताणतणावरहित जीवन जगू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेवटपर्यंत बघा. मोठा व्हिडिओ असला तरी तुम्ही शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. स्वयंभव.